नमस्कार मित्रांनो, मी सचिन हिरगुडे अत्यंत साध्या घटनेतून तुम्हाला एक महत्त्वपूर्ण संदेश देऊ इच्छितो. जर तुम्ही घरामध्ये भात बनवलाय ज्या तांदळात खडे होते, जो तुम्ही साफ करून बनवलाय, ही एक घटना. आणि दुसऱ्या घटनेत जर तुम्ही मॉलमधून पॅकेट बंद निवडक तांदूळ आणलाय आणि त्याचा भात बनवलाय, तर दोन्ही केसमध्ये जर तुम्ही जेवण करताना तुम्हाला भातात खडा लागलाच तर पहिल्या केसमध्ये त्याची तीव्रता खूपच कमी असेल, कारण तुम्ही सावधगिरीने तो खात असाल. पण जर दुसऱ्या केसमध्ये निवडक तांदळात खडा लागला तर तो इतका जोरात लागेल की तुमचे मजबूत दात देखील तुटू शकतात. ही एक साधी गोष्ट मी तुम्हाला सांगण्याचे कारण हेच, खूप चांगल्या रस्त्यावर असणारा असा एकच खड्डा इतके नुकसान करू शकतो जितके कच्च्या रोडवर जाताना तुमचे नुकसान झाले नसते. असे खूप खड्डे अनेक कुटुंबे उद्ध्वस्त करण्यास सध्या कारणीभूत ठरतायत. असे दोन खड्डे मी अत्यल्प पगारात देखील स्वखर्चाने भरलेले आहेत. माझी या व्हिडिओद्वारे लोकांना विनंती आहे, श्रमदानाने त्यांनी आपल्या परिसरातील असे खड्डे जे अपघातास कारणीभूत असतात ते मुजवावेत आणि अनेक कुटुंबे उद्ध्वस्त होण्यापासून वाचवावे. धन्यवाद मित्रांनो.